मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज मी आलेलो आहे भांगसी माता या गडाला एक्सप्लोअर करण्यासाठी आणि आज या गडावरील काही नवीन गोष्टी तुम्हाला आज मी दाखवणार आहे. आणि माझ्यासोबत आज आपला मित्र आहे बालपणीचा मनोज शेळके.
जय श्रीराम मित्रांनो.
त्यानं आज आपल्याला कमिटमेंट दिलेली आहे आपल्या ब्लॉगमध्ये येण्यासाठी. चला तर मग या प्रवेशद्वारातून आपण एंट्री करू, तो त्या ठिकाणी जायचं आपल्याला भांगसी माता गडावर.
चला कम कम.
त्या ठिकाणी काही जुने पाण्याचे टाके आणि बऱ्याच अशा गुहा खोदलेल्या आहेत, त्या आपल्याला बघायच्या आहे. चला तर मग. छत्रपती संभाजीनगरपासून अवघ्या 16 किलोमीटरच्या अंतरावर असलेला हा bhangshi mata gad अजिंठा डोंगर रांगेपासून वेगळा झालेला एक छोटा डोंगर आहे. आजूबाजूच्या सपाट परिसरामुळे हा डोंगर अगदी उठून दिसतो. गडाच्या सुरुवातीलाच असलेली महादेवाची ध्यान अवस्थेत बसलेली मूर्ती ही आपलं लक्ष वेधून घेते. तसंच गडाचा परिसर हा अगदी स्वच्छ आणि सुंदर आहे. ते महादेवाच्या मूर्तीपासून समोर आलो तसं या ठिकाणाहून गडावर जाण्याचा मार्ग दाखवलेला आहे, म्हणजे इथं रस्ता चुकण्याचे काही चान्सेस नाही. जसं वरती आलो आपण तसं या ठिकाणी एक नव्यानं बांधलेलं महादेवाचं मंदिर आहे. खूप असं भारी बांधलेलं आहे, जसं जुनं हेमाडपंथी बांधकामा टाईप, एकदम मस्त आहे. चला आपण मध्ये जाऊन बघू.
महादेव मंदिराचं त्या पिंडीचं दर्शन घेऊन पुढे निघतो. त्या मंदिराच्या पाठीवरूनच गडावरती जाण्याचा या ठिकाणून मार्ग आहे. त्या ठिकाणून आपल्याला वरती जाता येतं. वर जाण्यासाठी एकदम गड सोपा आहे, पायरी मार्ग असल्यामुळे काही टेन्शन नाही. जसं आपण मंदिरापासून थोडं चालत पुढे येतो तसंच या सिमेंट कॉन्क्रीटच्या पायऱ्या लागतात. त्या पूर्ण 650 पायऱ्या आहेत, त्या चढून आपल्याला गडावरती पोहोचता येतं. जाण्यासाठी मार्ग एकदम सोपा आहे, पण थोडी खडी चढाई असल्यामुळे थोडं दमायला होऊ शकतं. आणि असंच आपल्याला या पायऱ्यावरून आता वरती जायचं आहे. आज रविवार असल्या कारणानं थोडी गर्दी पण आहे. तर बघू वरती आपल्याला काय काय पाहायला भेटतं. पावसाळ्यामध्ये असलेली जी निसर्गाची सुंदरता आहे ती आपल्याला आज दिसत होती. भांगसी माता गडावरून दिसणारा आसपासचा परिसर, अजिंठा डोंगररांग ही अगदी निसर्गाच्या हिरवाईने नटलेले दिसत होते. जसं पायऱ्या चढून थोडंसं डावीकडे आपण पाऊल वाटेने येतो, त्या ठिकाणी असे लहान मुलांचे साहसी खेळ चालू होते. ते बघून मीही त्या ठिकाणी आलो. त्यांचे हे कर्तब बघून अंगावर काटा आणणारे हे दृश्य होते.
रख मेरी तरफ, वजन पीछे डाल. बढ़िया, जा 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 जा, छोड़ रस्सी छोड़. येईल येईल, रस्ते ज्यादा छोड़.
जसं आपण रॅपलिंग क्लाइम्बिंगच्या ठिकाणी येतो, ते या ठिकाणी असं लहान लहान मुलांची या ठिकाणी क्लाइम्बिंग चालू आहे. आता हा जो छोटा मुलगा आहे तो खाली जाणार आहे, त्याला विचारू आपण कसं वाटतंय. काय वाटतं तुला खाली जाताना?
मला एक्सायटेड वाटतंय.
भीती नाही वाटत?
नाही, भीती नाही.
कधीपासून करतोय का फर्स्ट टाईम आहे?
हा फर्स्ट टाइम आहे.
असं कोणत्या अकॅडमीचा?
Defence carrier academy.
असं, ओके. आपल्यासोबत आहे defence carriar academy चे सर, तर त्यांच्या प्रतिक्रिया काही जाणून घेऊ. सर, कधीपासून करताय तुम्ही?
हे प्रत्येक वर्षी आमचे 2007पासून ओपनिंग झालेली आहे DCA care academy. तर 2007पासून यांचे नेम चालू आहे. प्रत्येक वर्षी आम्ही एक पॅरा शूटिंग करतो, त्यानंतर रॅपलिंग करतो. हे मुलं व्हॉलेंटियर येतात त्यामध्ये.
असं
तर हे प्रत्येक वर्षी सरच यांच्याकडे जे आमच्या पूर्ण हां इथे करतो.
असं भांगसी गडावरती येऊनच तुम्ही इथं क्लाइम्बिंग करतात, रॅपलिंग पण करतात?
प्रत्येक वर्षी आमचे रॅपलिंग पण करतो सर.
असं,
रॅपलिंग, पॅराशूटिंग दोन्ही सर्व चालतं. मुलं काफी याच्यामध्ये इंटरेस्ट असतात, मुलांना उत्सव वाटतो, घरची आठवण येत नाही.
हां,
काफी याच्यामध्ये त्यांचं समाधान वाटतं मुलांना. बाकी
thank you sir माहिती दिल्याबद्दल.
thank you.
जे हे सगळे व्हॉलंटियर या ठिकाणी बसलेले ते क्लाइम्बिंग रॅपलिंग करून या ठिकाणी बसलेले, बाकीचे जे राहिले त्यांचं चालू आहे. तर त्यांच्या प्रतिक्रिया पण विचारू, काय वाटतं त्यांना, कसं वाटतं रॅपलिंग करून?
तर हे काही मित्र आहे आपले डिफेन्स करिअर अकॅडमीचे, आपल्याला भेटले आणि खूप छान पद्धतीने ते आपल्याला बोलले. त्यांनी आपल्या चॅनलचं नाव देखील विचारलं, आपण त्यांना सांगितलं आणि ते आज आपल्या व्हिडिओमध्ये राहणार आहे. आणि आपण त्यांना विचारणार आहे आता किती जण आले होते, काय आले, तर किती जण आले तुम्ही?
हे 13 जण.
13 जण आले. आणि खरं ते खूप काय म्हणते त्याला, रॅपलिंग आहे ना, रॅपलिंग करताना आमचा तर जीव पार घाबरून गेला.
हा,
पण पोरांनी सांगितलं, त्यांनी केलंय भरपूर जण, आता एवढे जण बाकी आहे, त्यांचे सर देखील आहे आणि त्यांना आपण आपल्या चॅनलचं नाव वगैरे सांगितलं आणि ते आपल्या व्हिडिओमध्ये राहणार आहे. काय कसं वाटतं तुम्हाला, भारी वाटलं का?
खूप छान वाटलं.
याच्या पहिले कुठे कुठे गेले तुम्ही?
याच्या पहिले कुठंच नाही, गन शूटिंग झाली होती.
गन शूटिंग होती, गन शूटिंग स्कूलमध्ये.
आम्ही आयुष्यात कधी रॅपलिंग नाही केली, पण ही आठवी वर्गाचे पोरं रॅपलिंग करू राहिले.
असं.
आम्हालाही जर खाली जर बघितलं ना तर एकदम भीती वाटते, पण एकदम भारी वाटू राहिले यार. मुलं कुठल्या कुठं चालले एकदम, मुलं बी एकदम जरा दणखट आहे, जरा हायटेड बिटेड मस्तपैकी. सगळे आर्मी जाणार आहे काय?
हा.
आर्मी पोलीस, अरे एकदम एकदम भारी, एकदम लाजवाब वाटलं यार. पोरं एकदम मस्त राहणार आहे ना, आपली सबस्क्रायबर राहणार आहे का तर आपण आपल्या व्हिडिओमध्ये देखील आहे. आणि यांच्यामुळं जे मुलं आहे, जे आता जे मुलं आहे समजा अदर अकॅडमीमध्ये हे छोटे जीव यार एवढे जबरदस्त करू राहिले म्हणल्यावर तर यांच्यासाठी एक लाईक बीक तर म्हणतो यार. आपल्या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा.
ओके.
चॅनलचं नाव आहे आपल्या
मी
हा ध्यानात राहील.
चालत चालत आपण अशा ठिकाणी येऊन पोहोचतो जिथून गड थोडाच वरती आणि अशा काही या टाक्या इथं खोदलेल्या आहेत, ज्याने की या काही रूम असू शकतात किंवा खांबटाकी असू शकतात, राहण्याची सोय किंवा पाणी साचवण्यासाठी ही जागा असू शकते. तर अशा प्रकारे या 4 ते 5 खांबावरती तोडलेल्या त्या खांबटाक्या असू शकतात आणि वरती काही खांबटाके आहेत ते पण बघणार आपण. गडाला जास्त इतिहास लाभला नसला तरीही देवगिरी किल्ल्याचा समकालीन याला मानलं जातं. ती गडावरती येऊन पोहोचलो. या ठिकाणाहून आपण गडावरती येऊन पोहोचतो आणि इथे समोर काही चौथऱ्याचं बांधकाम दिसतंय आणि ही जी दिसती पूर्ण संभाजीनगर सिटी या ठिकाणाहून दिसती. या बाजूला जो दिसतंय आपल्याला त्या ठिकाणी एक छोटा समृद्धी महामार्ग दिसतो दोन डोंगराच्या मध्ये आणि तो जो दिसतोय हा छोटा टोक निघलेला तो आहे दौलताबादचा किल्ला. आणि हा अशा प्रकारे संभाजीनगर सिटीचा पूर्ण व्ह्यू या ठिकाणून दिसतोय. या बाजूला याची वाळूज MIDC area आहे पूर्ण. आणि हे जे दिसत आहे बांधकामासारखी चौथरे, म्हणजे या ठिकाणी काही बांधकाम असण्याची शक्यता आहे त्यावेळेसची.
आपण वरती आल्यानंतर मंदिराच्या साईडला चालत आल्यानंतर असे काही खांबटाके दिसत आहे. सध्या कचरा आणि पाणी साचलेलं आहे पावसाचं. आणि हे जे दिसतंय हेच ते बांगसाई माता देवीचं मंदिर आहे. मंदिर वरती असलं तरी देवी ही खाली भुयारामध्ये आहे, म्हणजे गुहेमध्ये देवीचं मंदिर आहे खाली. ते आपण जाऊन बघू आता. काही जुन्या लोकांच्या मान्यतेनुसार रोगराईपासून मुक्ती मिळवण्यासाठी या बांगसाई देवीची पूजा अर्चना केली जायची. बांगसाई देवीचे मंदिर हे तुरळकच काही ठिकाणी आपल्याला पाहण्यासाठी मिळतात. त्यातीलच हे एक छत्रपती संभाजीनगरमध्ये असलेलं बांगसाई माता मंदिर. बांगसाई माता मंदिरातील जी मूर्ती आहे ती गुहेच्या गर्भगृहात आहे. त्या ठिकाणी दोन मूर्त्या आहेत देवीच्या. त्यातीलच एक मूर्ती म्हणजे संतोषी मातेची आणि दुसऱ्या बाजूला जी दगडी मूर्ती दिसते तीच म्हणजे बांगसाई माता देवीची मूर्ती आहे. देवीचे दर्शन करून डावीकडे एक गुहेच्या आकाराचे मोठे होल दिसते. तिथून मध्ये गेल्यानंतर अशी मोठी प्रशस्त 25 खांबावरती तोडलेली एक गुफा आपल्याला बघायला मिळते. परंतु अंधार असल्या कारणाने ही पूर्ण गुफा आपण बघू शकत नाही. गुहेमध्ये असलेले महादेवाची पिंड आणि नंदी, गणपतीची मूर्ती इत्यादी ज्या मूर्त्या आपल्याला पाहण्यासाठी मिळतात. बांगसाई माता देवीचे दर्शन करून आपण त्या भुयारातून वरती आल्यानंतर मंदिराच्या पाठीमागे या ठिकाणी दोन खांबटाके आहे. एका टाकीमध्ये पाणी पिण्यासारखं आहे आणि दुसरं पाणी खराब आहे. एकाच ठिकाणी असलेले दोन खांबटाके. खांबटाक्याच्या दोन्ही बाजूला अशा या दगडात कोरलेल्या दोन पिंडी दिसत आहे. एक त्या बाजूला दिसते, एक या बाजूला. त्या बाजूने आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी जे दिसतंय एक पडलेल्या दरवाजाचे अवशेष दिसत आहे. हा दक्षिणमुख असा दरवाजा आहे. त्या ठिकाणी खाली जाऊन पाहणार आहे कसा आहे तो. आणि या सध्या पडलेल्या अवस्थेत असल्यामुळे जास्त काही ओळखून येत नाही हा दरवाजा असू शकतो वगैरे, पण तिथे खांबाची काही निशाणी आपण ते बघू.
काय म्हणला असं यार पिच्चू?
हा, हे ठिकाण जे आहे ते या ठिकाणी तुम्हाला दिसतंय या बाजूचं आणि त्या बाजूचं एक बांधकाम पडलेलं आहे. आणि हा मधून जो रस्ता दिसतोय हा जो दक्षिणाभिमुख दरवाजा म्हटलं जातं. आणि या बाजूला जे दिसत आहे त्या काही खांबटाके पण सध्या बुजलेले आहे पूर्णपणे. आणि या ठिकाणी काही पायऱ्यांचे अवशेष दिसत आहे आणि तिथून खालचा रस्ता पूर्ण पडलेला आहे, त्यामुळे या बाजून कोणी येत नाही सध्या.
आणि इथे समोर गेल्यानंतर काही गुहा आहे. असं म्हटलं जातं पूर्वी त्या गुहामध्ये सिंह राहायचा. तर आपण त्या ठिकाणी जाऊन ते गुहा बघू कसं आहे. आलेलो आहे आपण त्या गुहेच्या ठिकाणी. हे ते पूर्ण बांधकाम आहे, पूर्ण खामटाक्यासारखं जे भली मोठी या ठिकाणी गुहा आहे. त्या ठिकाणून पायऱ्या आहे खाली येण्यासाठी आणि त्या बाजूला ती देवीचे मंदिर असं आणि अशाच गुहा पलीकडच्या साईडनं देखील आहे. तर आपण या गुहेच्या मध्ये जाऊन बघू. मध्ये काही गुपित दोन दरवाजे आहे, बघू काही दिसतंय का मध्ये. चला चल.
गुफेमध्ये सध्या वटवाघळांचे साम्राज्य माजलेले आहे. या ठिकाणी असलेली जे दोन छोटे छोटे देवळ्यांसारखे दिसत आहे त्याच्यामध्ये सध्या पाणी साचलेले आहे आणि त्याच्यामध्ये काय आहे अजूनही कोणाला माहिती नाही. अशी प्रशस्त मोठी गुफा राहण्यासाठी असू शकते. 4 ते 5 खांबावरती तोडलेली ही मोठी गुफा आहे. हा bhangshi mata gad गुफांसाठी जास्त प्रसिद्ध आहे.
या बाजूच्या गुफा पाहून आपण वरती येतो. तसंच या बाजूला देखील त्या काही गुफा आहे. तिथून सरळ दौलताबादचा किल्ला दिसतो. दोन होल दुर्बिणीसारखे दिले, तर लोक त्यांना दुर्बीणच म्हणतात. आपण पण ती दुर्बीण बघायला जाऊ. चला. ही हनुमानाची मूर्ती दिसते छोटीशी, तिच्या एकच्या समोर एक गुफा आहे. त्या ठिकाणून खाली जायला रस्ता आहे. तर आपण खाली जाऊ. आपला मित्र गेला खाली, चला आपण खाली उतरताना फक्त थोडी काळजी घ्या, तर एखादं पाऊल चुकलं डायरेक्ट खाली. या ठिकाणी त्या गुफा आहे आतमध्ये. चला इथून खाली उतरायचं आपल्याला. तर मित्रांनो या त्या मोठ्या मोठ्या गुफा आहे, हे बघा मला मोठ्या मोठ्या अशा गुफा आहे. काही धान्य ठेवण्यासाठी किंवा राहण्यासाठी या गुफांचा उपयोग होत असेल. गडाला जास्त इतिहास लाभला नसल्यामुळे आपल्याला क्लिअर क्लिअर माहिती सांगता येत नाही, पण जेवढी आपल्याला दिसते तेवढी आपण सांगू शकतो. आणि या बाजूला एक गुफा दिसती जी तुम्हाला दुर्बीण मी सांगितली होती. दुर्बीण या ठिकाणी होती. मध्ये येताना दोन्ही बाजूला बघून घ्या. या ठिकाणी दोन खिंडीसारखा आकार आहे, म्हणजे तिथे काही असू शकतं, तुम्ही एक बघून घ्या.
आणि समोरच दिसतोय तो दौलताबादचा किल्ला. या बाजूने ते दिसतं आपल्याला खालतून येताना पायऱ्या, म्हणजे लक्ष ठेवण्यासाठी केलेलं असेल असं कदाचित आपण एक अंदाज लावू शकतो. पूर्ण खामटाकी वगैरे पाहून आपण वरती आलो. या ठिकाणी एक 51 फुटाचा जो मोठा ध्वज आहे, भगवा झेंडा लावलेला आहे सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थान या ग्रुपने. आणि असेच भरपूर पाण्याची टाकी या ठिकाणी. आणि आता या बाजूला जे भांगसाई देवीचं जे वरचं पठार आहे त्या शेवटचा पॉईंट हा. आपला हा bhangshi mata gad संपूर्ण पाहून झालेला आहे. तर अशा प्रकारे आपला संपूर्ण bhangshi mata gad पाहून झालेला आहे. जर तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि इथून पुढे येणारे व्हिडिओ जे ते बघायला विसरू नका. आणि पाठीमागे आलेले व्हिडिओ आहेत ते पण बघा. आपला मित्र काय म्हणतो बघा एकदा.
तर मित्रांनो, आपल्या भावाला नक्की सपोर्ट करा, चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. यार आपले साध्या माणसाला थोडं प्रोत्साहन द्या आणि कमेंट नक्की करा, व्हिडिओ कुठं आवडला कुठं नाही आवडला. त्या गोष्टीशी जर तुम्ही सहमत असाल तर आम्हालाही थोडंसं बरं वाटतं. कमेंट केली तर आम्हालाही काही गोष्टी नव्याने त्याच्यामध्ये सादरीकरण करता येतं. काही बोली भाषा जी असेल तेही तुम्ही क्लिअर कट सांगू शकता. आणि आपल्या चॅनलला थोडंसं प्रोत्साहित करा, म्हणजे आपला भाऊ अजून व्हिडिओ बनेल आणि मलाही त्यासोबत जायला जरा चान्स भेटेल. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय शिवराय.
तोपर्यंत नमस्कार, जय शिवराय.